akole तालुका रेल्वे कृती समितीचे सन्माननीय सर्व सदस्य, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लामटे साहेब, ज्यांनी ह्या आंदोलनाची धुरा सांभाळली ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अजितजी नवले साहेब आणि या ठिकाणी जमलेले सर्व अकोलेकर बंधू भगिनींनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्वांनीच रेल्वेचा मार्ग कोणता असावा याबद्दल आपल्याला सगळ्यांना सूचित केलेलं आहे. खरं म्हणजे जो निपक्षपातीपणानं जो मार्ग पहिल्यांदा ज्याचा सर्वे झाला तोच मार्ग असावा असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. ज्या नंतरचे जे बदल झाले त्या बदलामध्ये संगमनेरवरून असेल किंवा शिर्डीवरून असेल, हे दोन्ही मार्ग हे थोडे राजकारणाला आणि पुढारपणाला बळी पडलेले मार्ग आहेत. आणि म्हणून माझं मत असं आहे का कोणी काही जरी म्हटलं तरी अकोलेकरांनी अनेक आंदोलनं केली. भंडारदऱ्याचं जे चाक बंद चाक चालूचं आंदोलन झालं त्या आंदोलनातला मी प्रत्यक्ष घटक आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर त्या आंदोलनामध्ये असलेले अनेक कार्यकर्ते आहे का ज्यांनी पहिल्यांदा ते चाक फिरवलं. आणि अशा पद्धतीचे आंदोलन आम्ही जे केले, अगस्ती साखर कारखान्याला राज्य सहकारी बँक कर्ज देत नव्हती, राज्य सहकारी बँकेवर मोर्चा नेऊन आणि त्यांना कर्ज द्यायला भाग पाडलं. मीटर हटाव आणि कोंबडी आणि बाटलीची जी जो मोर्चा काढला तालुक्यामध्ये तो ह्याच कार्यकर्त्यांनी काढला आणि आपला प्रश्न सोडवला. रेल्वेचं आंदोलनसुद्धा आपल्याला असंच इतक्या टोकाला न्यायचं आहे. हे आंदोलन टोकाला नेत असताना याच्यामध्ये काय फायदा आणि काय तोटा, कुणाचा फायदा आणि कुणाचा तोटा यापेक्षा ते अकोल्यातून गेली पाहिजे. अकोल्याचा त्यामध्ये सहभाग असला पाहिजे. कोणी जरी सांगत असलं अकोल्यावरून संगमनेरला बसायला यायला अडचण नाही, तर निश्चित अडचण आहे. अकोला संगमनेर 22 किलोमीटर अंतर जरी असेल तर अकोला हे 11 किलोमीटरवर आहे, पण त्याच्या पुढे पूर्वे पश्चिमेला जर तुम्ही गेले तर अकोला 110 किलोमीटरवर आहे. घाटघरच्या माणसाला संगमनेरला बसायला यायला परवडतं का, हे मला खऱ्या अर्थानं त्या माझ्या अगोदरच्या वक्त्यांना सुचवायचं आहे. म्हणून रेल्वे मार्ग हा अकोल्यातूनच असला पाहिजे. गेले अनेक वर्ष आपण ह्या रेल्वे मार्गाची वाट पाहतोय, परंतु कुलूप त्यांच्याकडं आणि चाव्या आपल्याकडे हे आपण विसरता कामा नये. चावी आपल्याकडं आहे, कुलूप जरी त्यांच्याकडं असलं तरी. आणि म्हणून खालच्या मंडळींनी हा विचार केला पाहिजे, खासदार आमदारांनी देखील हा विचार केला पाहिजे का जो वंचित भाग आहे, जो विकासापासून दूर राहिलेला भाग आहे, त्या विकासापासून दूर राहिलेल्या भागाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं या पुढच्या काळामध्ये सरकारनं केलं पाहिजे. एक बाजूला कोपरगाववरून राहत्यावरून नगरला गेलेली रेल्वे आहे, दुसऱ्या बाजूला समृद्धी महामार्ग गेलेला आहे, तिसऱ्या बाजूला विमानतळ झालेलं आहे. अरे तिथं भरून पुरून उरलं आहे, त्या भागातून तुम्ही रेल्वे पुन्हा घालताय आणि आम्हाला वंचित ठेवता. काय मिळणार आहे तुम्हाला आम्हाला वंचित ठेवून? म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे का एवढ्या आंदोलनावर हा प्रश्न सुटणार नाही. यानंतरच्या काळामध्ये आंदोलनाची दिशा बदलावी लागेल, नीती बदलावी लागेल. आणि जर स्वयंखुशीनं जर सरकार यामध्ये निर्णय घेणार नसेल तर आपल्याला तो आपल्या पद्धतीनं आडदांडपणानं जाऊनसुद्धा कधी कधी कायद्याचा विचार न करता सुद्धा हा निर्णय घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेतल्यानंतर मात्र शासनाला निश्चितच नमतं घ्यावा लागेल. म्हणून मी जास्त बोलणार नाही, परंतु जाता जाता एवढंच सांगेल का आपल्याला सर्वांना पुढच्या आंदोलनाची तयारी ठेवूनच या ठिकाणून प्रस्थान करायचं, एवढं आपण सर्वांनी भान ठेवावं. आणि प्रांत साहेबांना जे आम्ही निवेदन देणार आहे त्या निवेदनाचा पाठपुरावा त्यांनी या ठिकाणी करावा, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.